आय रेअरली गो टू पार्लर आय रेअरली गो टू पार्लर मी क्वचितच पार्लरमध्ये जाते आय एम गोइंग टू पार्लर नाऊ आय एम गोइंग टू पार्लर नाऊ मी आत्ता पार्लरमध्ये जात आहे आय हॅव ऑलरेडी रिचड पार्लर आय हॅव ऑलरेडी रिचड पार्लर मी आधीच पार्लरमध्ये पोहोचलेली आहे आय हॅव बीन इन पार्लर फॉर ऑलमोस्ट टू अवर्स आय हॅव बीन इन पार्लर फॉर ऑलमोस्ट टू पार्स मी जवळजवळ दोन तास पार्लर मध्ये आहे आय वेंट टू पार्लर यस्टरडे इन द इवनिंग आय वेंट टू पार्लर येस्टरडे इन द काल मी दर मध्ये गोइंग टू पार्लर येस्टरडे आय वॉज गोइंग टू पार्लर येस्टरडे काल मी पार्लर मध्ये जात होते आय हॅड रिच पार्लर ही केम टू माय होम आय हॅड रिच पार्लर व्हेनी केम टू माय होम जेव्हा तो माझ्या घरी आला तेव्हा मी पार्लर मध्ये पोचलेले होते आय हॅड बीन इन पार्लर येस्टरडे फॉर लॉंग टाईम आय हॅड बीन इन पार्लर येस्टरडे फॉर अ लॉग टाइम काल मी बराच वेळ पार्लर मध्ये होते आय विल शुअरली गो टू पार्लर टुमॉरो आय विल शुअरली गो टू पार्लर टुमॉरो उद्या मी नक्कीच पार्लर मध्ये जाईन आय विल बी गोइंग टू पार्लर ऍट धिस टाइम टुमॉरो आय विल बी गोइंग टू पार्लर ऍट धिस टाइम टुमॉरो उद्या यावेळेला मी पार्लरमध्ये जात असेल आय विल हॅव रिच पार्लर बाय दिस टाइम टुमॉरो आय विल हॅव रिच पार्लर बाय धिस टाइम टुमॉरो उद्या यावेळेपर्यंत मी पार्लरला पोचलेले असेल आय विल हॅव बीन इन पार्लर फॉर अ लाँग टाइम टुमॉरो आय विल हॅव बीन इन पार्लर फॉर अ लाँग टाइम टुमॉरो मी उद्या बऱ्याच वेळ पार्लर मध्ये असेल